नमस्कार, Priyankas Recipeमध्ये आज आपण अगदी दोन महिने टिकणारी बिना पाकाची तिळगुळाची वडी बघणार आहोत. एक कढई मंद आचेवर गरम करून घेतली आहे. त्यामध्ये एक वाटी तीळ घातलेले आहेत. तीळ अगदी खमंग आणि खरपूस सतत परतवत मंद आचेवरच भाजून घ्यायचे आहेत. अगदी तीन ते चार मिनिटात तीळ भाजून होतात. हे तीळ भाजलेत, आता हे एका डिशमध्ये मी काढून घेतलेले आहेत. त्यानंतर ह्याच कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे देखील आपल्याला खमंग आणि खरपूस होईपर्यंत मंद आचेवर सतत परतवत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे देखील एका दुसऱ्या डिशमध्ये मी थंड होण्यासाठी काढून घेतले. त्याचबरोबर एका थाळीला तूप लावून ग्रीस करून घेतले. तीळ आणि शेंगदाणे थंड झाल्यानंतर शेंगदाण्याची साल काढून घेतलेली आहेत. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये अर्धे शेंगदाणे आणि अर्धे तीळ काढून घेतलेले आहेत. एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी तिळासाठी दोन वाट्या बारीक चिरलेला गूळ इथे मी वापरलेला आहे. त्यापैकी अर्धा गूळ ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेला आहे. आता हे जे जिन्नस आहेत हे आपल्याला मिक्सरवरती मिक्सर बंद चालू करत किंवा पल्स मोडवरती रवाळ असे वाटून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकताय रवाळ असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. हे एका मिक्सर एका बाउलमध्ये मी काढून घेतले. तसेच पुढची बॅच देखील रवाळ असे वाटून घेतलेली आहे, ते देखील ह्या बाउलमध्ये मी काढून घेतले. आता यामध्ये अर्धा चमचा सुंठ पावडर आणि अर्धा चमचा वेलची पूड घातली आहे आणि ही पूड अगदी व्यवस्थित ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर एक कढई मंद आचेवर गरम करून घेतली आहे. त्यामध्ये दोन मोठे चमचे साजूक तूप घातलेलं आहे. आता हे तूप ह्या कढईला थोडंसं व्यवस्थित पसरवून लावून घ्यायचं आहे, जेणेकरून कढईला चिकटू नये. त्यानंतर हे मिश्रण ह्या कढईमध्ये मी घालून घेतले आणि अगदी दोन मिनिट हे मिश्रण आपल्याला परतवून घ्यायचं आहे. दोन मिनिटांनंतर हे मिश्रण जे आहे ते ह्या ग्रीस केलेल्या थाळीमध्ये पटकन काढून घ्यायचं आणि स्पॅच्युलाच्या किंवा पळीच्या साहाय्याने अशा पद्धतीने सेट करायला ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे मी हे मिश्रण सेट करायला ठेवलं आहे. याच्यावरती तीळ लावून डेकोरेट करून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ड्रायफ्रूटचे काप देखील लावू शकता. आता पूर्णपणे थंड झाल्यानंतर ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकताय अगदी व्यवस्थित अशा ह्या वड्या पडत आहेत, कट होत आहेत. तुम्ही तुम्हाला आवडत्या शेपमध्ये आणि साईजमध्ये वड्या कट करू शकता. तर वड्या डिमोल्ड करून दाखवते. मस्त अशा वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत.